कर्जत तालुक्यातील तलवडे येथील पेज नदीवरील पूल दोन हजार आठ रोजी बांधण्यात आला होता. या पुलाची दोन हजार पंचवीस रोजी दुरावस्था झाल्याची पाहायला मिळत आहे. सतरा वर्षानंतर पुलाची दुरावस्था झाली असून पुलाचे बांधकाम जीर्ण अवस्थेत झाल्याचं दिसून येत आहे. पुलावरील बांधकाम पडलं असून आतील लोखंडी सळई दिसून येते ठिकठिकाणी. त्यामुळे पुलाच्या बांधकामावरती संशय व्यक्त केला जातोय. पुलावरती मोठमोठे खड्डे पडल्याने प्रवाशांना नाहक त्रास होताना दिसून येतोय. प्रवाशांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. तसेच पुलावरती मोठमोठे खड्डे पडल्याने प्रवाशांचा अपघात होऊन गंभीर दुखापत झालेली पाहायला मिळाली आहे. त्यामुळे या पुलावरील खड्ड्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते.
तलवाड्या गावाचा रहिवासी आहे रोहिदास माळी आणि मी या ब्रिजच्या समोर उभा आहे. आता ह्या ब्रिजला दोन हजार आठ साली ब्रिज ब्रिजचं उद्घाटन झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ब्रिजची अवस्था आणि आपले स्थानिक आमदार, ते आमदारांचा पण आपल्याकडं दुर्लक्ष आहे आणि त्यांचा दुसरा टर्म आहे तरी पण आपल्या कामांचं कामांकडं लक्ष नाही. आमदारांची दुसरी टर्म असून हे रस्त्यांची ही अशी दुर्दैव दुर्दैना आहे आणि प्रवास करताना आम्हाला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो आणि इथे कित्येक ॲक्सिडेंट होतात. मग आता या ॲक्सिडेंट झाल्यानंतर हे याला जबाबदार कोण म्हणजे ते आम्हाला तुम्ही सांगा. हे पुलाकडं तुम्ही बघू शकता, पूर्ण त्याची त्याला मलमपट्टीची अवस्था त्याला गरज आहे, पण कोणाचा कोणाचंच लक्ष नाही त्याच्याकडं.
Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.